जय जिजाऊ बांधवांनो, 4 जूनला Patil उपोषणाला बसतायत. पाटलांना मी विचारलं, Patil तुमच्या जीवाला बरं वाईट झालं तर तुमच्या कुटुंबाकडे कोण लक्ष देईल? पाटलांनी उत्तर दिलं, हा महाराष्ट्रातला तमाम मराठा समाज माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबासाठी माझ्या जीवाची आहुती, प्राणाची आहुती द्यायला मी मागं पुढं पाहणार नाही. तुमच्या माझ्यासाठी हा संघर्ष योद्धा मागं पुढं बघत नाहीये जीव अर्पण करायला सुद्धा. मग या संघर्ष योद्ध्याच्या कुटुंबाला खूप काळजी लागली असेल. Patil उपोषणाला बसतायत, धास्ती भरते, घरातला एक व्यक्ती उपोषणाला बसतोय आणि मग आपण कसं घरात थांबायचं आहे? तुम्हाला मला कुटुंब मानलंय ना पाटलांनी, तर मग आपण काय घरी थांबूया? आपण 4 जूनला Antarvali सराठीकडे येऊया, आपल्या संघर्ष योद्ध्याला वाचूया. कारण पहिल्याच दिवसापासून प्रचंड गर्दी आपण करायची आहे आणि या संघर्ष योद्ध्याला वाचवायचं आहे. कारण हा योद्धा आमच्यासाठी जीव द्यायला मागं पुढं बघत नाहीये, स्वतःच्या कुटुंबाकडे हा योद्धा पाहत नाहीये, पण तुमच्या माझ्या कुटुंबाला लेकरू आईसारखं जपताय ना, तर मग या ना, कशाची वाट पाहताय? 4 जूनला तुम्ही येताय, मी सुद्धा इथेच आहे, आपण याच ठिकाणी भेटूया. तुम्हाला वाटतंय उपोषण करू नये, पण Patil उपोषणावरती ठाम आहेत त्याने, आणि आपण प्रचंड मोठ्या ताकदीनं 4 जूनला Antarvali सराठीकडे येणार आहात. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.